झालाय, होऊ देणार नाही म्हणणाऱ्यांची ताकद किती आहे? रोजच्या रोज आवळत चालले, आवळत चालले. त्यामुळे त्यांनी चिवचिव करू नये. आणि त्यांना सांगा, लोकहितासाठी, लोककल्याण, इथली बेकारी दूर करण्यासाठी, इथल्या पर कॅपिटल इन्कम वाढण्यासाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत वाढीसाठी भर पडावी या दृष्टीने कोणीही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका. आणि म्हणून तो प्रकल्प आम्ही रत्नागिरीतच आणणार. इथल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत. इथे अनेक छोटे मोठे कारखाने येतील, जर मोठे मोठी कंपनी आली तर लघु उद्योग येतील, शेकडोने येतील आणि त्याच्यात पण मुलं कामाला लागतील. त्यामुळे त्या प्रकल्पामुळे या रत्नागिरीचा कायापालट होऊ शकतो.
कोको कोलासारखा प्रकल्प आपल्याकडे येऊ.
कायदा सांग, हे लोक कायदा विचारत नाही, एवढं वाचत नाही. तो तुम्ही चिंता करणार. रेट आणि जागा हे सरकारी प्रश्न आम्ही यांचे सोडू, राज्याचे आणि केंद्राचे.
सर सर मुंबई गोवा महामार्ग खूप वर्ष रखडला आहे, मुख्य म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगडमधील, तर त्या संदर्भात आपण
कारण पत्रकार
सर.
रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्हा आपण पाहतो, सिंधुदुर्गामध्ये खूप चांगलं काम केलेलं तुम्ही,
बोलतायत बोलतायत ते.
झाला, आमचं वेळेत झाला, वेळेत झाला.
खूप चांगलं काम केलं साहेब.
त्यासाठी तिथले लोकप्रतिनिधी, तिथले पत्रकार, जनता त्यांनी तसं केलं पाहिजे. मी मला आता निलेशने सांगितले या रस्त्याची अडचण, याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे मी पाहिन आणि मी इथले चीफ इंजिनियर आहे त्यांना बोलून घेऊ. का अडचण असली तर नितीन गडकरींना त्वरित सांग.
ती काही योजना आहेत का?
योजना ज्या सिंधुदुर्गात आहेत त्या सगळ्या योजना मी इथे आणणार. मी आत्ता येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसाच्या आत, अधिवेशन संपताच, <clears throat> नऊ तारीखला अधिवेशन संपत आहे, पंधराच्या आत तीन दिवसाचं एम एस सी बीचं इथे हे होईल, <clears throat> प्रदर्शन वगैरे मार्गदर्शन शिबिरं होतील आणि तेव्हा ज्यांना उद्योग क्षेत्रात यायचं आहे त्यांना आम्ही मार्गदर्शन आणि कर्ज द्यायचं काम सुरू करू.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.